हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा मंगळवार. आता टायमिंग झालाय 6:30 वाजले संध्याकाळचे. आणि आता म्हणलं आज काय मी माझं रुटीन आणि रेसिपी पण शेअर करणार नाही. तर म्हणलं जास्त दिवस झालं डोक्यात चाललं होतं की आपण पण थोडंसं साडीचा माझं जे कलेक्शन आहे ते शेअर करू तुमच्यासोबत. तर साध्या सिंपल अशा साड्या आहेत, तर ज्या आहेत त्या म्हणलं चला शेअर करू. आणि रुटीन आणि मी माझ्या पद्धतीने रेसिपी कशी करत असते ते तर शेअरच करत असते. आणि आज मी माझं साडीचं कलेक्शन पण शेअर करणार आहे. तर भरपूर अशा म्हणजे नवीनच अशा नाही, अगोदर जुन्या म्हणजे भरपूर वर्ष झालं घेऊन ठेवलेल्या साड्या. पण आपण साड्या काय जास्त अशा जास्त महागाच्या वगैरे काय असलं तर घालत नाही, काय कार्यक्रम वगैरे असला कुठं जाणं येणं असलं तरच घालतो. त्यामुळं साड्या अशा नवीनच राहतात. आणि ज्या डेली यूजच्या वगैरे साड्या असतात हलक्या त्या आपण यूज करून टाकतो. पण अशा भरलेल्या वगैरे किंवा ह्या साड्या आपण यूज तशाच ठेवत असतो. तर तशा पण काही साड्या आणि एकदम साध्या कॉटन पॉलिस्टर मिक्स तशा मला साड्या आवडतात. तर कमी पैशाच्या 500च्या आतमधल्या पण साड्या आहेत, तर छान आहेत. तर म्हणलं चला आपण थोडंसं साडीचं कलेक्शन आज शेअर करू आणि माझ्या साड्या कशा आहेत ते पण कमेंट करून सांगा. आणि मी म्हणजे मला जमलं का नाही म्हणजे असं साड्यांचं कलेक्शन दाखवायला ते पण सांगा, कारण जास्त दिवस झालं होतं डोक्यात की आपण पण साडीचं कलेक्शनचा ब्लॉग बनवू. पण आज साडीचा कलेक्शनचा ब्लॉग बनवण्यासाठी घेतला आहे मी. ज्या आहेत आता माझ्याकडे छान साड्या त्या तुमच्यासोबत आता मी शेअर करणार आहे. तर मला अशा साड्या आवडतात, कॉटन पॉलिस्टर मिक्स आणि प्राईस पण कमी. ही मीशोवरून साडी मागवली होती, तर ही साडी मला 250 रुपयामध्ये भेटली होती. पण खूप छान साडी बरं काही, कॉटन पॉलिस्टर आणि हलकी, म्हणजे हलकी पण आहे, कुठं बाहेर पण आता उन्हाळ्यामध्ये वगैरे पण कार्यक्रमात किंवा घालू शकतो साड्या अशा. तर छान आहे ही साडी पण मला छान भेटलेली आहे. ही एक आहे छान आणि मला अशा साड्या आवडतात, म्हणजे कॉटन पॉलिस्टर मिक्स अशा साड्या छान वाटतात. जास्त करून तर मला कॉटनच्या साड्या जास्त आवडतात, तर मी तशा साड्या घेत असते. आणि ही पण आहे तशीच आहे सेम कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे ही पण. तर आतमध्ये असे तर लहान अशा बुट्ट्या साडीवरच आहे, तर घातल्यास पण ही साडी छान वाटते एकदम. तर ही एक साडी आहे आणि त्यांची प्राईस माझ्या लक्षात नाही, भरपूर दिवस झाले घेतली होती ही पण साडी, म्हणजे दिवस नाही भरपूर वर्ष झाले घेतली होती. तर खूप छान साडी आहे ही पण, घातली तर एकदम हलकी साडी वाटते, त्यामुळे ही पण अशी साडी घेतलेली आहे. आणि त्यानंतर आत्ताच ही घेतली होती संक्रांतीला, तर ही पण छान आहे साडी, एकदम सिंपल साडी, एकदम अशी भरलेली वगैरे काय नाही आहे, छान आहे ही पण साडी, कलर पण छान वाटतो हिचा असा. आणि त्यानंतर ही एक साडी आहे, ही पण साधीच आहे एकदम, पण ही साडी जर अशी फुगती अंगावरती घातली ना तर ही फुगती साडी थोडीशी अशी, तर छान आहे, कॉटन पॉलिस्टर मिक्स आहे ही पण अशी आहे. तर ही साडी आहे 350 रुपयामध्ये. तर कमीच प्राईसच्या साड्या कॉटन पॉलिस्टर अशा मी घेत असते आणि जास्त महागाच्या साड्यांच्या भानगड म्हणजे की नाही पडत मी जास्त. अशा पण साड्या कमी पैशात पण साड्या छान भेटतात आणि घातल्यास पण छान वाटतात, त्यामुळे मी अशाच साड्या घेत असते. तर ही पण एक साडी आहे, ही पण 500 रुपयामध्येच भेटली होती, दोन घेतल्या होत्या, ही आणखी एक ह्याच्यासोबत अशा 1000मध्ये दोन घेतल्या होत्या. तर ही पण खूप छान साडी आहे, अशी एकदम हलकी घातली तरी पण असं एकदम हलक्या हलक्या आहेत, असं काहीच नाही म्हणजे जड वगैरे, आणि दिसाय पण छान दिसतात अशा साड्या एकदम भरलेल्या घेण्यापेक्षा ह्या पण छान आहेत. तर अशी आहे. आता हा पदर आहे आणि आतमध्ये ह्या साडींच्या अशाच बुट्ट्या आहेत, अशा प्लेन आहे आणि हा पदर आहे, आतमध्ये पूर्ण भरलेली नाही, फक्त पदरला हे असं आहे. आणि ही पण 500 रुपयामध्ये घेतली होती आणि अशा पण साड्या मला आवडतात त्यामुळे मी घेत असते. तर ही एक साडी आहे, ही सहावार साडी म्हणतात, एकदम मोठी साडी असते ही. तर ही पण आहे ग्रीन कलरची. तर असं त्याचे किनार छान वाटतात त्यामुळे मला अशा साड्या पण आवडतात. हे अशा ही तर हिची किनार एकदम छान वाटते घातलं की. आणि ही पण मला 450 रुपयामध्ये का काय भेटली होती, पण छान वाटतात ह्या पण साड्या घातल्या की हलक्या एकदम, त्यामुळे ही पण आहे. आणि त्यानंतर ही अशी भरलेली साडी म्हणलं तर ही माझ्या लहान बहिणीच्या लग्नामध्ये घेतली होती, तिला पण ही साडी आवडती. तर खरं तर मला घागरा घ्यायचा होता लग्नामध्ये, पण तिथं मला काय तसं पाहिजे तसं काय असा भेटलाच नाही, त्यामुळे मी घागरा नाही घेतला आणि ही साडी घेतली होती. तर अशी भरलेली साडी, तर ही मला वाटतं एक 1500 1200 1500 माझ्या लक्षात नाही, पण 1500 पर्यंतच भेटलेली. पूर्ण अशी भरलेली साडी पण एकदम छान वाटते ही पण, पदर पण एकदम छान आहे हिचा, असा असा पदर आहे, ब्लाऊज पण छान आहे याचा. नाही याचा ह्या साडीवरचा ब्लाऊजच माझा कुठं गेला म्हणजे सापडतच नाही ह्या साडीवरचा ब्लाऊज कुठं आहे ते, म्हणजे सापडलाच नाही, कुठं नेमकं गेला ते पण कळलंच नाही. तर हा असं साडी एक तर घातल्यास पण खूप छान वाटते अशा साड्या. सिल्कमध्ये म्हणजे म्हणलं भरलेली साडी तर हीच असेल मला तर वाटते माझ्याकडे हीच, नाहीतर बाकीच्या सिल्कच्या साड्या जास्त नाही आहेत. तर बघा ही पण अशी छान आहे एकदम, मला पण आवडली होती ही साडी, त्यामुळे मी घेतली होती. अशी साडी आहे. तर त्यानंतर ही पण एक साडी आताच घेतली होती. तर ही मला ना 400 रुपयामध्ये भेटली होती. तर ही साडी माझे मिस्टर म्हणले घे, छान वाटते अशी साडी, वेगळं थोडंसं. तर अशा साड्यांचा ड्रेस वगैरे पण शिवला तरी पण छान वाटतो आणि एकदम कमी पैशात भेटलेली, छान आहे अशी, एकदम मऊ आहे अशी, काही फुगत वगैरे पण अशी घातल्यास अशी साडी फुगत नाही, तर छान आहे. तरी माझ्या मिस्टरांच्या आवडीची साडी ही घे म्हणल्यामुळे मी घेतली, नाही तर मी दुसरीच काढली होती. ते म्हणले ही घे, चांगली वाटते ही साडी, तर आताच घेतली होती. तर 400 रुपयामध्ये भेटली ही साडी मला आणि काटापदराचीच आहे ही पण छान आहे. तर ही एक साडी मोर पण मोर अशी ही एक साडी, ही पण छान वाटते घातल्यानंतर, अशा साड्या छान वाटतात. ही पण अशी फुगत वगैरे नाही, कॉटन आहे एकदम, बस म्हणजे बसती साडी व्यवस्थित, निऱ्या पण वगैरे छान येतात, अशा फुगत वगैरे नाही. तरी अशी साडी आतमधून आणि ही आतमध्ये अशी आहे आणि त्यानंतर हा पदर होता असा. ही पण साडी छान आहे. आणि नेटमध्ये माझ्याकडं ही एक साडी आहे अशी. आता अशा साड्या पण भरपूर पण साड्या अशा निघाल्या होत्या, पण छान वाटतात ह्या पण घातल्या की साड्या अशा. आणि एकदम नेटची साडी म्हणतात ह्याला, भरलेली एकदम चमकी वगैरे मला वाटलं म्हणजे जाईल ह्याची, पण नव्हती गेली, भरपूर वर्ष टिकली ही पण साडी. जास्त करून तर काय आपण अशा साड्या घालतच नाही म्हणा, कधीतरी काय असलं तरच घालतो, ना तर नाही घालत. तरी ही अशी साडी आहे, ही पण मला छान म्हणजे आवडती ही पण साडी. तर असं छोटंसंच माझं साड्यांचं कलेक्शन आहे. अशा ही पण साडी म्हणलं अशी बघा, ही छान आहे साडी, ही पण नेटची साडी. आता अशा साड्या आहेत का नाही काय माहिती नाही, पण आहे. आणि त्यानंतर माझ्या लहान बहिणीच्या लग्नात घागरा घेतला नव्हता आणि थोड्या दिवसानंतर मग मी घागरा घेतला होता. पण असे घागरा वगैरे घेण्यात काही नाही, आपण जास्त काय घालत नाही. एक दोन वेळेसच मी घातला असेल मला वाटतं, त्यानंतर तर मी घातलाच नाही हा घागरा. आणि असाच आहे हा असा घागरा पण. तर हा असा घागरा आहे, पूर्ण पूर्ण नाही दिसत हे, असा आहे. 2-2.5 हजाराचा असेल हा घागरा. काय म्हणजे मी एकतर असे घेतच नाही होते, पण म्हणलं चला एक आपल्या असतं हाऊस म्हणतात ना की एखादा घागरा, कधी माझ्याकडे घागरा नव्हता, म्हणलं एक तरी असा घेऊ आपण. तर लग्नातच मला घ्यायचा होता पण जमलं नाही. आणि त्यानंतर घेतला होता मी एक 6 महिने, 6 महिने वर्षानंतर, 6 महिने वर्षानेच घेतला होता तिच्या लग्नानंतर. तर असा घागरा घेतला होता, 2-2.5 हजाराचा घागरा आहे हा पण, पण दोनच वेळेस घातलेला आहे, जास्त घातला पण नाही हा घागरा, असाच आहे. आणि ह्याच्यावरती ही अशी ओढणी आहे रेड कलरची, एवढी मोठी अशी ओढणी होती. तसं साडीसारखा पण घालता आला असता आणि असा पण घालता आला असता. तर छान आहे पण घागरा असा. तर काय आता हे तर दोनदाच घातलं असेल जास्त करून. ही ड्रेसवरती ओढणी घेतली होती, ही पण अशीच आहे ड्रेसवरती, ही एक ओढणी आहे. आणि आणखी थोड्याशा साड्या आहेत, तर ज्या ज्या मला अशा वाटल्या की नाही का शेअर करण्यासारख्या साड्या आहेत तर त्या तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. आणि प्राईस पण जसं मला जे म्हणजे प्राईस पण मला जी लक्षात होती ती पण सांगितलेली आहे. तर असं छोटंसं साड्यांचं कलेक्शन आहे. म्हटलं आज काय रुटीन वगैरे पण शेअर केली नाही आणि म्हणलं साड्यांचं छोटंसं कलेक्शन करू. तर माझ्या साड्या ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर छान अशा साड्या आहेत. आज माझं मी साडीचं कलेक्शन शेअर केलेलं आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.